अंगण झाडून झाले सगळं. केऱ्या एका जागेला गोळा करून ठेवल्या. आणि घरी आज पूर्ण शांतता आहे. सकाळ सकाळ सगळे पोरं गेले ते आंबा आणायला. रात्री वारकावदनात भरपूर आंबा पडले तर सगळेजण पिशव्या घेऊन गेले ते आंबा आणायला. चला आता गुरांकडे जाऊ. गुरांची शेण झाडूट करून घेते आता. शेण काढायच्या आधी खाली पोरांकडे जाऊन येते. आंब्याच्या 2-3 पिशव्या भरले त्या पोरांना काय उचलं नाही, त्या आपजत आपजत आणते ती. पिशव्या आणू लागते आंब्याच्या आधी. आंब्याचं भरपूर आंबा पडले तर गोळा करून ठेवलं का रे? बाई एक पिशवी भरली का?
पिकला सापडलं का? छान, घरी गेलो खाधू ना. धर.
लय गावले आंब, पिकलं आणि कच्चं बी.
पिकली बोलले होतं का?
हा, तीन पिशव्या झाले, ही आणि तीन.
तीन पिशव्या भरल्या का?
हा.
पिशवी भरून ठेवली पोरांना आरे पडून येऊन. आव आणा की, आणा की दोघं धरून. मला काय पेक्षा जात नाही त्यांना. जा जा घरनं बारकी बाळा. ए हे पिशवी फुटके, ह्यातला आंबा सगळं त्या पिशवीत टाका. हा आहे का? असू दे, फाटकी पिशवी आहे ती, आंबा पडतेल. राहू दे, मी घेते पिशवी ही. खालचं खालचं भरा, खालचं भरा. अरे राहू दे, भरलेली आता भरली म्हणल्यावर. खालचं भरा, खाली लय आणले तर. पिकलं होतं का सगळं?
नाही, कसं आहे तर काय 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 पिकलं.
आहे का? हे पिकले ते की
आई लेक पिकलं.
चांगलं पिकले तर आंबा.
थोडं पिकलं तर आणि थोडं कच्चं आहे.
भरा. हे काय होतं टक्कर लागल्यावर? शेंगा येते ती बाई. येऊ दे तात्याला कापायला हो.
आई.
तिकडला गोळा कर की आंबा, तसं ठेवलं ते ते.
आई आई मला माहिती आहे.
हो, हे तर पडलं ते अजून.
मला माहिती आहे ते. आई मला माहिती आहे, तात्या आजी आणि पप्पा कसे काय सांगता.
ह्या आंब्याला चांगला पाड लागला होता. रोज दोन चार दोन चार आंबा सापडत होतं. आणि रात्री वारं एवढं सुटलं होतं की पिशवी भरून आंबा पडले तर. ए दादा, चला आपण खालची आणू पिशवी. तसं टाकू नको, तसं पिकलं नसते तर कच्चं असलेलं का?
रस्त्याने बाल्याने ह्या पिशवीतलं सगळं ओतून हा.
दिलं तर का? काल बाळा तसं करतो. नगर राहू दे राधागिरी. चला चला, ए चला आपण चल खाली, खालची पिशवी आणू चला. नका नका, हाताला धरून आणू चला. इकडं खालच्या आंबे खाली पण एक पिशवी अरे सांडली सांडली तर एक पिशवी भरली. मग तुझ्या महाग आंबा आहे तिकडं. तुम्ही सगळं आंबा गोळा केलं नाही तर पोरांनो राखले तर गोळा करायचं. हे भरा कॅरेटामध्ये. आणि बाल्यानं काय ह्यांना पिशवी दिली नाही. पिशवीत भरलेला आंबा ओतून पिशवी घेऊन गेलाय वरी. ए कुठल्या आंब्याचं बारकं बारकं आहे तेवढे पिकले तर का? जास्त आंबा लागल्यामुळे त्याचा आंबा ह्या वर्षी मोठं झालं नाही तर. आंबा काय पिशवी उचल ना मला पण, त्याच्यामुळे कॅरेट घेतलंय खाली अर्ध कॅरेट, एक पिशवी भरून आणि सायकलवर मांडली. आणि मी धरली कॅरेट आणि पिशवी मागं, आणि दोघं जण सायकल चालवत होते. सायकलवर घेऊन चाललो आहेत आंबा आम्ही. आता तिथं अजून दोन पिशव्या आहेत भरलेल्या, त्याला महागारी येऊ. ए, हा, नीट धरा, नीट धरा, नीट धरा. कॅरेट आणून आंब्याचं घर ठेवलं. आता राहिलेला आंबा नाही, पोरं गेले ते खाली. चला आता मी झाडझूड करून घेते.
झाडलोट झाली आणि म्हशीची धार पण काढून घेतली. मी धार काढत होती तर इकडं पोरं भरते ती कॅरेटमध्ये मुरगास. आता भरले ते कॅरेट नेऊन ठेवते आता गुरांना. बास्कर बास्कर सांडायला लागला, बास्कर दुसरं कॅरेट भर. वैरण ठेवले सगळ्या गुरांना. ए पोरांनो, चला आंघोळीला, चला लवकर. पोरांना आंघोळी घालते आणि माझं पण आवरते. हे पिकला आंबा सापडलेलं, त्याचं केलं आमरस. पोरात लागली ती जेवायला. आमरस, आमटी, चपाती. गोड झाले का रस?
आम्ही खाल्लं नाही.
खाल्लंच नाही का तू अजून? बर, ताट कोणाचं आहे मग? इकडं पुढं सरकून ठेव. बाल्या, तू इकडं सरकून बस, मध्ये चौघाला बसायला येते. स्वयंपाक करून झालाय आता आणि दूध पण तापले. आता चालू आहे ते माझी भांडी घासायला.
10:30 वाजले, त्या घरचं सगळं काम आवरले. पोरांना काय घेतलं नाही माळावर आज, हेतच ठेवले, ऊन लागतंय त्याच्यामुळं. आणि आम्ही चाललो आता माळावर. कालचं राहिलेलं खरबुजातलं गवत काढा, खरबुजाचे वेल काढायचे. तर आलो आता माळावर. आणि हे आपलं इकडं चार बद राहिले तर पूर्ण, हे दोन अर्ध अर्ध आणि तिकडल्या कडेला आकूड काय तर भोत दोन दोन, असं सहा बद राहिले तर काढायचं. आणि हे दोन अर्धा अर्ध म्हणजे आठ बद राहिले तर आता काढून घेऊ उन्हाच्या आधी. चला आता सुरुवात करू काढायला. 12:30 वाजले त्या आणि झालं तर आता आमचं वेल काढून. इकडच्या कडचा अर्धा अर्धा दोन बोधायचं ते राहिले ते, पण ऊन लय झाले आता. आता ते काय परत काढायचं त्यानं, ही वेल भरून आपल्याला घरी न्यायचे तर ही वेल भरत भरत ते काढायचे त्यानं परत. आणि आता काय आलं नाही त्या, आम्ही दोघी चालतो. दोघीनं दोन दोन भोत चार भोत काढलं आणि हे अर्धा अर्धा राहिलेलं दोन भोत पण झालं काढून. ऊन झाले भरपूर. चला आता घरी जाऊ आता. आली आता घरी. का रे, तुम्हाला दोघाला झोप लागत नाही का?
लय येड्यावानी करते दोघं बी. बाल्याचं का नाही लय नटून नटून लय येड्यावानी बारके करायला लागले.
होय रे.
कळनाच काय त्याला.
ती दोघं झोपली का नाही? तुम्हाला दोघाला काय होतं झोपायला?
केलंय, झोपा उन्हाचं करावं काहीच नाही ह्यांना. जाईना करते ती दोघं बी.
आता इथं चालू आहे दळण करायला. आता पोरांना राखण थांबलं होतं, लय भांडणं करते ती.
पण इथं वाद लागला लेकरांचा.
लय भांडणं करते ती.
म्हणला, राहू दे आहे. येते तुझा एक एक भोत घेऊन दोघी जण. नाही घेतला तर उद्या घेतला मला.
नाही, परत काढत काढत गेले, लिहून लागायला लागलं हो. घेतला असतं तेवढा लिहून लागायला लागलं.
लेकरं बी सोडून नाही का जावं लेकरांना लय अनवाळी आहे ती.
ती परत ट्रॅक्टरमध्ये भरून देत देत गेले ना, तेवढं थोडं थोडं तर आहे.
आता बसून काय करायचं, दळण तरी करावं.
बायला झोपतो का नाही? का मार खायचाय?
ते दोघाला मार पाहिजे.
थांब की आली वर, हात धुवून येते मला वर, सांगते तुला थांब.
की मी येतो आहे, कोणी लय खोड्या केल्या तर मला सांग, बघतो मला ह्याच्याकडे आल्यावर कोणी बी खोड्या करू दे मला सांग मला.
होय.
हा, जेवण ते केलं, एक पुढं दिलता खायला, जेवण केलंय, आता झोपावं की तरी बी येड्यावानी करतं.
आता बसले मी ब्लाऊज शिवायला. काल रात्री स्वयंपाक झाला, बऱ्यापैकी ब्लाऊज शिवलाय. बाह्या एकामेकांना जोडून घेतले त्या आणि पुढची बाजू पण तयार झाली, मागची पण तयार आहे. आता फक्त गळ्याला पायपिंग करायची पुढच्या आणि दोन्ही भाग एकमेकाला जोडून बाह्या बसवायचे राहिले ते. चला आता पूर्ण करून घेते आता. तर ब्लाऊज शिवून झाला आहे आता पूर्ण.
आणि मी ब्लाऊज शिवत होती तोपर्यंत इकडं आत्याने लगेच हुकं लावायला, ती गोंड्या लावायला सुरुवात केली. एका ब्लाऊजला गोंड्या लावून झाल्या त्या, मार्क करून दिल्या आत्याला कुठं गोंड्या लावायचे ते ती, आणि गोंड्या लावते त्या आत्या. चला आता एक राहिलेला ब्लाऊज आहे, थोडा कटिंग करून घेते मी. 5:30 वाजले ते आता आणि आता मी लागले स्वयंपाक करायला. आज शनिवार, मामाचा उपवास असतो शनिवारी, त्याच्यामुळे जरा लवकर स्वयंपाक करायला लागले. आज भेंडी चिरून घेतली, मिठाची भेंडी करायची, म्हणजे पोरं पण खाते ते मिठाची भेंडी. आणि थोडीशी गवार होती ती निवडून घेतली. हिरवी मिरचीची आमटी करायची गवारीची. चला आता भाज्या करून घेते मी. कढईत तेल ठेवले गरम करायला. तेल गरम झाले, आता त्याच्यामध्ये टाकते मी जिरे, लसूण, आणि फोडणी देऊन झाली चांगली. आता टाकते भेंडी. भेंडी टाकली, आता हलवून घेते चांगलं एकदा. हलवून घेतलं चांगलं आणि गॅस पूर्ण बारीक केलं. आणि सुरुवातीलाच एक 2-4 मिनटं भेंडी झाकून शिजवायची. मीठ टाकलं नाही याच्यामध्ये. आता 2-3 मिनटं झाकून ठेवते आणि आता उघडली की परत झाकायची नाही भेंडी, आता परत चिकट होते भेंडी. तोपर्यंत आता इकडं मी गवारीच्या शेंगाच्या आमटीला फोडणी देते. तर आता इथं मी हिरवी मिरचीची गवारीच्या शेंगाची भाजी पण फोडणी दिली आणि तोपर्यंत आपली भेंडी पण शिजली. आता मीठ टाकले आणि हलवली चांगली. मीठ टाकल्यापासून 2-4 मिनटं शिजवून दिली. अजून शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि परत एकदा चांगली हलवली भेंडी. गॅस बंद करते आता आणि झाकून ठेवते. माझ्या भाज्या करून झाल्या ते आता आणि मी चालले आता मुरघास भरायला. एक मुरघासाची बॅग राहिली भरायची, ती भरायची आपल्याला, कारण वारं कावदान सुटते. मग अशी टिपकाय पण लागलं होतं, त्याच्यामुळे थोडं भरून घ्यायचं आता.
वारं सुटले भरपूर आणि आबाळ पण आले. हे चला मुरघास भरू लागायला चला.
मुलगाच आहे कलेले.
दिवस मावळायला लागलाय.
लागलाय.
6 वाजून गेले ते. चला आता भरू आपण मुरघास. बॅग भरायला आणि सगळी पोरं आता उतरली ती बॅगेत तुडवायला. अय नाचू नका, नीट तुडवा.
इथं मुरगाच बलची ती राधीन बाला तुडत होती. तुडते ती. आणि इकडे आज व्हिडिओ करतोय.
बाल्या पाय दुखत नाही का?
नाही.
हळू हळू हळू.
तुम्हाला एक काम केलं की पाहिजे
काम केलं पैसे भेटतात.
पैसे म्हणजे पैशासाठी चढवताय काय? पैसे नाही तर नाही मग. हळू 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 मुरगा बॅगेच्या बाहेर पडचाल काय? आदो सारखंच पडतोय वे. हळू हळू तोडवा, हळूहळू तोडवा.
मी नाही खात.
7:45 वाजल्या, आपला मुरगास भरून झालाय आणि आता बॅगा पण बांधून घ्यायला चालू आहे. ते आपल्या एकच बॅग राहिली बांधायची आणि गरज ते भरपूर आणि पाऊस पण चालू झालाय, टिपका टिपका चालू झालाय. चला आता एवढी बॅग बांधून घेऊ पटकन आणि जाऊ घरात.
एवढीच राहिली बॅग बांधायची एक. काय रे, मुरगाच भरून भरून भुका लागले काय? हा, ज्वारीच पेठ संपला असेल काय माहिती. 8 वाजल्या, मुरगाच भरून आलो आम्ही आणि पाऊस चांगला चालू झालाय आता.